महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधा. सोलापुरातील बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या योजनेत सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि गृह उपयोगी वस्तू संच वाटप करणारे ठेकेदार यांच्याकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व मनमानी कारभार चालू आहे. त्यात बांधकाम कामगारांकडून 1000 ते 1500 पैसे घेऊन कामकाज केले जाते आणि केवळ सोलापूर जिल्ह्यात 2 लाख कामगारांच्या नोंदणी झालेली आहे. यावरून महाराष्ट्र शासन व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या संयुक्तपणे सुरू असलेला बांधकाम कामगार योजनेत कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचे दिसून येते. म्हणून सदर भ्रष्टाचार रोखण्यासाठी महाराष्ट्र कामगार सेनेचे विष्णू कारमपुरी महाराज, सह्याद्री कामगार संघटनेचे बालाजी चराटे, बहुजन पॅन्थर सेनेचे गणेश बोड्डू, संघर्ष कामगार संघटनेचे अंगद जाधव व भ्रष्टाचार विरोधी संघटनेचे सोहेल शेख या संघटनांनी एकत्रित येऊन सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन करण्यात आले. शासन व प्रशासनाकडून होत असलेला भ्रष्टाचार रोखण्यासाठी व बांधकाम कामगारांची पिळवणूक व लूट थांबवण्यासाठी 30 सप्टेंबर 2024 रोजी सहाय्यक कामगार आयुक्तांना बांधकाम कामगार शिबिरे व टोकन वाटप पद्धत बंद करण्याचे निवेदन दिले, परंतु सहाय्यक कामगार आयुक्तांकडून कुठलीही कार्यवाही झाली नाही. म्हणून दिनांक 7/10/2024 सोमवार रोजी विष्णू कारमपुरी महाराज, बालाजी चराटे, गणेश बोड्डू, अंगद जाधव, सोहेल शेख यांच्या नेतृत्वाखाली अर्धनग्न आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलक कामगारांनी बंद करा, बंद करा, टोकन वाटप बंद करा, संयुक्त कामगार आघाडीचा विजय असो, सहाय्यक कामगार आयुक्तांचा धिक्कार असो, नहीं चलेगा, नहीं चलेगा, ठेकेदार की दादागिरी नहीं चलेगी, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, गरीब बांधकाम कामगारांकडून पैसे लुटणाऱ्या हरामखोरांना अटक करा, आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, कोण म्हणतंय करणार नाही, केल्याशिवाय सोडणार नाही, निष्क्रिय कामगार आयुक्तांचा धिक्कार असो, कामगार मंत्री हाय हाय, कामगार आयुक्त हाय हाय, मुख्यमंत्री हाय हाय, उपमुख्यमंत्री हाय हाय, फडणवीस हाय हाय, अजित पवार हाय हाय अशा घोषणा दिल्या आणि टोकन पद्धती बंद व ठेकेदारी बेकायदेशीर शिबिरे बंद न झाल्यास माननीय मुख्यमंत्री यांना सोलापूर दौऱ्यात काळे झेंडे दाखवण्यात येईल असा इशारा संयुक्त कामगार आघाडीच्या वतीने देण्यात आला. सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयासमोर सकाळी 11 वाजता संयुक्त कामगार आघाडी आंदोलनात विष्णू कारमपुरी महाराज, अंगद जाधव, गणेश बोड्डू, बालाजी चराटे, सोहेल शेख, वैशाली बनसोडे यांनी शासनाविरुद्ध भ्रष्टाचाराचे जोरदार प्रहार केला आणि बांधकाम कामगारांना न्याय न देणाऱ्या सरकारला येणाऱ्या निवडणुकीला त्यांची जागा दाखवू असेही जाहीर केले.
विष्णू कारमपुरी महाराज, अंगद जाधव, गणेश बोड्डू, बालाजी चराटे, सोहेल शेख यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या अर्धनग्न आंदोलनात रेखा अडकी, राधिका मिठ्ठा, लक्ष्मीबाई इप्पा, विठ्ठल कुऱ्हाडकर, शिवा ढोकळे, गणेश म्हणता, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, ओंकार चराटे, आदित्य भोसले, पवन कोळी, दत्ता कलाटे, प्रशांत जक्का, लहू गायकवाड, जयजीत देवकते, विनय बोड्डू, सोहेल जागीरदार, सपना गदघाटे, दीपक दुधाळे, हेमंत दवळशंकर, सिकंदर मणियार, सादिक शेख, जुबेर शेख, केदार दौखुळे, भोळाशंकर अटकर, सतीश असादे, अलका जमदाडे, नाभिका लोखंडे यांच्यासह बांधकाम कामगार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी विष्णू कारमपुरी महाराज यांनी आंदोलनात आलेल्या बंधू भगिनींचे आभार मानले आणि पुढील आंदोलनात सहभागी होण्यासाठी आवाहन केले. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधा.